आज पुन्हा एकदा शेअर बाजारात मोठी घसरण झाली. सर्व सेक्टर आज लाल रंगात बंद झाले. सेन्सेक्स सुमारे 1100 अंकांनी घसरला तर निफ्टी 300 अंकांनी खाली आला. बँक निफ्टीमध्ये जवळपास 900 अंकांनी घट झाली. त्यामुळं आज एका दिवसात गुंतवणूकदारांचं सुमारे 5 लाख कोटी रुपयांचं नुकसान झालं. जागतिक शेअर बाजारातील मंदीमुळं आणि प्रॉफिट बुकिंगकडे कल वाढल्यानं ही परिस्थिती उद्भवली.
जागतिक शेअर बाजारातील मंदीचा परिणाम आज भारतीय शेअर बाजारावर झाला. अमेरिकन शेअर बाजारातील तीन प्रमुख निर्देशांक आज घसरले, तर आशियाई बाजारातही कमकुवत परिस्थिती दिसून आली. त्यामुळे आज दिवसभरात सेन्सेक्स 1100 अंकांनी खाली आला. दिवसाअखेरीस सेन्सेक्स 1017 अंकांनी घसरून 81,184वर बंद झाला, तर निफ्टी 293 अंकांनी घसरून 24,852वर स्थिरावला. सलग तिसऱ्या दिवशी भारतीय शेअर बाजारात घसरण आहे. आज तीनही सेक्टर लाल रंगात बंद झाले. सेन्सेक्स आणि निफ्टी 1.5 टक्क्यानं खाली आल्यानं आज एका दिवसात गुंतवणूकदारांचं सुमारे 5 लाख कोटी रुपयांचं नुकसान झालंय. SBI आणि रिलायन्स इंडस्ट्रीजचे शेअर आज सर्वाधिक घसरले. मात्र शेअर बाजारातील अपडाऊन नेहमीचा असल्यानं गुंतवणूकदारांनी संयम बाळगणं आवश्यक आहे.